काय मला एक सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली, तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावं पण किती? आणि त्याच्यामुळे मी आता कटाळलो मारा. मी जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार एक क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाले 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं.
या आपले इंदुरीकर महाराज त्यांच्या मुलीचा नुकताच संगमनेर मध्ये साखरपुडा आणि लग्न पार पडले. स्वतःच्या मुलीच्या लग्नामध्ये त्यांनी लाखो रुपये खर्च केले. इंदुरीकर महाराज म्हणजे समाज प्रबोधन करत असतात. त्यांच्या कीर्तनाची शैली ही लोकांना भावते. कीर्तनाबरोबरच ते मनोरंजन देखील करत असतात. समाजामध्ये चुकीच्या चाली रीती परंपरा याच्यावरती भाष्य करत असतात. इंदुरीकर महाराज यांच्या मुलीचा लग्न सोहळा वसंत लॉज संगमनेर या ठिकाणी पार पडला. त्यातच लोकांनी इंदुरीकर महाराजांच्या मुलीवरती कमेंट करून तिच्या कपड्याबद्दल, लग्नावरती खर्च केला त्याबद्दल लोकांनी कमेंट्स केल्या. त्याचा राग म्हणून इंदुरीकर महाराज चांगले चिडले आणि आक्रमक झाले. त्यांनी आज डायरेक्ट निर्णय घेऊन टाकला की मी 31 वर्षच सेवा केली, आता हे बस झालं, मला सहन होत नाही. इंदुरीकर महाराजांनी एवढा राग व्यक्त केला की समाजाने त्यांना 7-8 दिवस चांगले ट्रोल केलं. म्हणून इंदुरीकर महाराज यांनी मी आता थांबतोय असं सांगितलंय.